नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा तुमचं Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. ज्या शेतकरी बांधवांना 25% अग्रिम या ठिकाणी भेटलेले आहे, त्या शेतकरी बांधवांना उर्वरित जो काही 75% पीक विमा आहे तो उद्यापासून या ठिकाणी वाटपाला सुरुवात होणार आहे. जिल्ह्यांची यादी देखील या ठिकाणी आपल्याजवळ आलेली आहे, ते जिल्हे देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला 25% अग्रिम मिळाला नसेल तर मला खाली कमेंट करा, त्या कमेंटचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल आणि विमा का भेटला नाही त्याचं कारण देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा 75% विमा कोणत्या जिल्ह्याला भेटणार आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. पहिला जिल्हा या ठिकाणी मित्रांनो होतो यवतमाळ, त्यानंतर वाशिम, त्यानंतर बीड, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जालना, परभणी, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांचा पहिल्या टप्प्यामध्ये समावेश आहे. या शेतकरी बांधवांना उद्यापासून जो काही उर्वरित जो काही 75% पीक विमा आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. दुसरी गोष्ट लक्षात ठेवा की ज्या शेतकऱ्यांना प्रथमतः 25% पीक विमा भेटलेला आहे, फक्त त्याच शेतकऱ्यांना उर्वरित जो काही 75% पीक विमा अग्रिम आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांसाठी ही सर्वात मोठी बातमी आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळते. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करा.